कवी काशिनाथ महाजन हे विविध विषयावर सातत्याने काव्यलेखन करतात. ते कविता का करतात? त्यांच्या कवितेतील आशय, विषय, संदेश कोणत्या प्रकारचे असतात? त्यांना कवितेतून काय साधायचे आहे याविषयी त्यांनी त्यांचे प्रांजल मत अंतरंगातील छटा या कवितेतून व्यक्त केले आहे. आणि तीच कविता, तीच रचना मी dayaram wagh, भडगाव, जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. कविता आहे अंतरंगातील छटा, अंतरंगातील छटा. अक्षरी नाहीत केवळ, अक्षरी नाहीत केवळ शब्द काव्यातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. अक्षरी नाहीत केवळ शब्द काव्यातील माझ्या, स्वच्छ सुंदर आरशासम काव्यलेखन नित्य करतो. स्वच्छ सुंदर आरशासम काव्यलेखन नित्य करतो. वास्तवाच्या दर्शनाचा त्यात प्रांजळ यत्न असतो. बोलक्या संवेदनाया शब्द हृदयातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. काळजाला स्पर्श होतो या जगी घडताच काही, काळजाला स्पर्श होतो या जगी घडताच काही. गप्प का राहील मन हे वृक्ष ते पाषाण नाही. गप्प का राहील मन हे वृक्ष ते पाषाण नाही. बोध ओघानेच येतो योग्य चित्तातील माझ्या, बोध ओघानेच येतो योग्य चित्तातील माझ्या. भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. पाहता सुख दुःख चिंता या मनी प्रतिबिंब पडते. पाहता सुख दुःख चिंता या मनी प्रतिबिंब पडते. होऊनी समरस तयांशी भाव हे मन व्यक्त होते. होऊनी समरस तयांशी भाव हे मन व्यक्त करते. स्पंदनांचे गीत होते मर्मबंधातील माझ्या.
स्पंदनांचे गीत होते मर्मबंधातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. संस्कृती अन सभ्यतेची जाण चुकल्यालास द्यावी, संस्कृती अन सभ्यतेची जाण चुकलेल्यास द्यावी. या निसर्गातील आपण दिव्य सुंदरता जपावी, या निसर्गातील आपण दिव्य सुंदरता जपावी. राखतो पावित्र्य कायम, राखतो पावित्र्य कायम सर्व रचनातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. अक्षरी नाहीत केवळ शब्द काव्यातील माझ्या, भावरंगांच्या छटाया अंतरंगातील माझ्या. धन्यवाद.